गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर आज आहे गौरींचं आगमन. तर आम्ही सुद्धा गौरींचं म्हणजे गौरी आता आत घेणार आहे. फक्त श्रीषा आणि दुर्गा स्कूलमधून यायची वाट बघतोय, कारण त्यांना सुद्धा हौस आहे गौरी आत घ्यायची, त्यांचं पूजन करायचे. तर आम्ही थांबलोय, ते आले की आम्ही आता गौरी पण आत घेणार आहे. आणि गौरी आम्ही कशा बसवल्यात ते तुमच्याबरोबर उद्या शेअर करणार आहे. आणि आता तर आम्ही करत आहे गौरीसाठीची भाजी भाकरीची तयारी. तर इथं आम्ही अशा हो आज भाजी भाकरी.
आज संध्याकाळी भाकरी.
तर आता भाज्या नीट करतोय आणि चवळीच्या शेंगा चवळ्याच्या शेंगा वगैरे यायला लागलेत.
अरे वा.
तर चला आम्ही आता ही तयारी करतो. आणि आता तुम्ही बघून घ्या रायबाची बाजीची जागा बदललेली, राधाच्या मम्मीची,
आणि राधाची आईची, मम्मीची आणि आईची.
आईची.
हां चला
चला, आणि हे जे आमचं जेवण सुद्धा तयार झालेलं आहे ते सुद्धा तुमच्या बरोबर उद्या शेअर करतो. पूजन समिधा आल्या आणि श्रीषा आणि दुर्गा यायच्या आहेत अजून. तिची स्कूल बॅग, टिफिन बॅग इथंच आहे.
चला चला. तर आता आपण म्हटल्याप्रमाणे भाजीची जागा बदलायची आहे. भाजीला घ्यायचा इथं, राधाच्या आईच्या जागेवर, रायबाला घ्यायचा इथं आणि हिला घ्यायची रायबाच्या जागेवर, कारण की तो बाबा अजून दूध देतोय म्हणून हिला अजून इथं बांधायची. जेव्हा दूध प्यायचं बंद होईल तेव्हा हिला पण आत घ्यायची राधाच्या आईच्या जागेवर. आता भाजीला घेतो बाहेर, आधी सगळे घा घा शेण वगैरे काढून घेतो. तरी आता वाजले तीन, म्हणलं काढून घ्यावं. येतो मी काय चार साडेचारला. तर आता त्या भाजीला बाहेर बांधायचं आहे म्हणून म्हटलं आता लवकर जावावं. ही सगळी स्वच्छता करून घेतो आणि भाजीला बाहेर घेतो. आधी राधाच्या आईला घेतो नानाकडे घालून. बरी सगळी साफसफाई करून घेतो. आता साफसफाई केल्यानंतर मग भाजीला बाहेर घेतो. बरी इथली साफसफाई झाल्या, आता आधी भाजीला बाहेर बांधतो, मग राधाच्या मम्मीला आधी घेतो. कानव थांबा जरा, जरा थांबा, साईडला थांबा, त्याला बाहेर काढायचं. पाणी पिते का जात जात. हा काय करतो मी, सोडू का ती सोडते? काला अडकल्या पाय साहेबांचा थोडा त्या दोन काढाय कोणच नाही, एकटाच मी आणि गेलो काढायला.
कशा
काय थोडं दाखवायचं एक तास लागा नाही त्याला करतो. चल या, मी धरू काय?
आता तू पुढं कर आणि तुम्ही कसं कसं
या.
चला धराय बिहाय एक तर धराय नसतो.
साहेबांनी येऊ बघितला का नाही लई फरक वाटतो राव. म्हणजे लय उंची बघ माझ्या हाईटपेक्षा एखादा राधा लागली वरडा. आता तुमची जागा बदललेली आहे बाजीची. बस काय का जाऊया काय होतंय जास्त मोकळं असता असंच करून त्याला दररोज दोन तास मोकळा सोडला पाहिजे एका दाव्यावर हा नाही. चला आता बाजीला बाहेर बांधलाय. आता राधाच्या आईला आज बांधतो. पैसे पाळतो नाना नानी करी घातली. चला आता तुमची बारी.
हे बघा रोहन दादा इकडे बघ.
कुठे काय केलं?
ए चल जागा बदलल्या तुमच्या न्यायला. शिस्तीत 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 तिला पण माहित झालं बहुतेक.
तापते.
वरीला वर घेतो तुला. ये वर वर ये. हा तिला तोपर्यंत इथं बांधतो. धर. बॅट तर बॅट बॅट घेऊन जाऊया. मॅट पण धुवून घेतो, तिचं पण धुतो, दोघे बाजीचं पण धुतो. चला आता मॅट मॅट बाजीचं आणि राधाचं पण धुवून घेतो. लागलं इथं ठेव, इथं ठेव, इथं, इथं. असं ठेव.
हो, बरा तात्पुरतं बरं आहे. तर मॅट तुम्ही त्याला परत भाजीला इथं आणूया.
रा बाजीचं आता राधाचं आईचं मॅट इथं धुतो. आता दोन्ही पण मॅट लागले धुवून घेतो. आणि एक मॅट नवीन आणणार आहे ती रायबाला आणणार आहे निळ्या कलरच. ते केलं पाहिजे पाणी बिणी मारलं पाहिजे. आता हे राधाच्या मम्मीचं आणि खालचं बाजीचं हे सगळं साफ करून घेतो. आणि आणि एक मॅट आणणार आहे असल्या कलरचं, निळ्या कलरचं रायबाला आणि रायबाच्या आईला ही मॅट येणार आहे. काय लवकर आता दोन दिवसात आजच आणायचं होतं, आज वेळच नाही मिळाला. हे सगळं स्वच्छ करून घेतो आता मॅट दोन्ही पण. जरा बंद कर पाय मी धुतो जरा अंगावर करायला नाही.
रायबाच्या मालकाचे निस्वार्थ प्रेम बघा.
निस्वार्थ प्रेम कसं आहे, नवीन जागा सगळं नवीन नवीन स्वच्छता पण करायची. आता खुश मम्मी कशी करते, खुश आहे खुश आहे बहुतेक. कारण काय माहिती आहे का, आता लेकरू जवळ असणार चोवीस तास तिच्याजवळ. राधा पण खुश आता मला तरी तेव्हा उठणार पिणार.
म्हणजे आता जागा राधाच्या आईने केल्यामुळे लागलं म्हटलं स्वच्छता करून घ्यावी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं आता ही राधा मनातील तेव्हा पिऊ शकते.
आपल्याला
झाड आहे लोकांना अरे आप्पाचा विषय लय हार्ड आहे. चला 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 एक
बघू.
नाही झालं म्हणजे इथं आहे टाकलाय.
ए पांढरा बिलू नको.
काय करायचं हिला आधी आधी ती करायचं सगळं मग जागी जागेवर.
हम्म.
आता त्याचं आपलं
ए बाळा बंद कर की.
ए तिकडे घे की.
बाजीचं मॅट स्वच्छ करून घेतो आता. लागलं पाणी पाणी
माग
मॅट लावून घेतो आता तिथं. अय चला साईडला चल चल.
अरे काय इकडे लागलो रे कोणा की तिकडे मार की तिकडे.
ओके. तर नाना आमचे आपल्याकडे स्वच्छता करायला आधी म्हणजे नानाला आमच्या किती म्हटलं नाना विश्रांती घ्या विश्रांती घ्या, तर नाना ते असं चालू असते सारखं. आता नाना तिकडे वर माझ्या साहेबांचं लागलं घेतो सारखं.
बाय बाय.
बरोबर
तुला लांब कर माझ्यापासून.
मी त्याला आवडते.
कुठे गेली ती?
हा गावाला लागलं गणितच वेगळा आहे.
या केले कोणी बोलाय का
साहेब पाहिजे तुला सगळी जागा ठेवायला.
साहेब पाहिजे असं.
झालं एवढं, हा?
हां.
कसं करू मूर्ती करू नको. मूर्ती कसली मूर्ती करते आम्हाला तर त्याला काय
ए?
ए बाबा
ए, जरा की जरा जरा, ए.
पृष्ठ इधर व्हिडिओ.
केलंस काय?
गाव काढून ठेवला पाहिजे. इकडे इकडे
करू काय?
अरे बा काय का तुझं हा जागा बदलली की असं असतं.
पैदलच केले पुरा मार्केट कुठं.
अरे बा
जाऊ दोन मिनिट बाहेर ते ओढून जाऊ
जाऊ की तू तुला
तेच बाबा ते आकडा तो रे म्हणजे माप घेतो तेवढा ठेवला पाहिजे. हा बस झाला.
आहो आता हात काढायचा ओ बाबा तुझं अर्ध तिकडे गप्पी बाबा.
तिथं घ्यायला पाहिजे.
ए काय?
हा हा
ओके तो पुढे देतोय. नाही भाजी भाजी पिवती झालं.
नाही नाही भाजपा नाही. भाज्या झोप
चला आता बाजीला घेऊन येऊया. चला आता बाजीला घेऊया नवीन जागी. बघतो कसं हा वाडा अजून मी जरा आपल्या फॅमिलीला झूम करून दाखव. अरे बघा भाजी आपली कशी झाली तब्येत भाजीची, कमेंटमध्ये नक्की सांगा. साहेबाची अजून तब्येत करणार आहे एक महिना अजून, फक्त एक महिना. चला भाजीला घेतो आता नवीन जागेवर. आता काय बऱ्यापैकी जरा ब्या मोडलंय जरा. भाजी भाजी जागा बदललेली आहे, नवीन जागा. आता भाजी भाजी कसं करतोय, तान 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 उड्या मार मारा ना माझे परत.
ठीक आहे.
पाणी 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 पाणी.
रात्री चालू आहे.
हा
बरोबर का?
मला घ्या का तरी करायला काही इथं कसला दिसतोय बा, वर पात्र्याला चढतोय काही.
बरोबर का? तुझ्या तुझ्या बरोबरच ते लोक.
काय दिसतोय का मी? बघा भाजी आपला एका धडाक्यात कुठं घालून लय वाटतंय बाबा तुला आत बाहेर करायला.
तुझ्यापेक्षा मस्त वाटते लोक. तुला
पुढे पुढे ये पुढे.
हा.
लय जवळ
बांधे चल.
लय लय लागतो.
बाबा लय येऊन नको मारेन.
हे जरा दिली थोडं जरा.
बारा गाडी चापका असेल. पाणी मामा बस.
बरं मारत नाही, ती जागा जरा चेंज केल्यामुळे जरा
बस का?
बस.
वर काढणार. तुझं कोणाला काढायला?
राधाच्या आईला इथं बांधल्या. आता राधाचं दिवसभर आपलं काम चालू, तिला पण बरं झालं. आणि हिला एक मॅट आणणार आहे आता, आणि नि हिला ही मॅट देणार आहे रायबाच्या आईला, आणि रायबा शेटला असलं एक निळं मॅट आणणार आहे आता. आणि ह्यो जोड आता इथं असणार आहे असा.
रायबा तोंड करू नको. अजून सोगा आले बार काय हे असं.
तरी केवढी दिसतील बघा एकमेका पुढं. ह्यो केवढा दिसतोय, ह्यो केवढा दिसतोय. रायबाला जरा मॅट इकडे ओढलं पाहिजे. बाजी कशी वाटते जागा नवीन? आता बाजीला खाद्य वगैरे सगळ्यांनी खाद्य आणतो आता. आता मला सीसीटीव्ही रातभर बघितलं पाहिजे दोघांचं कसं साट्ट कुठं जुळतं या.
बाजाला खाया खाया पण झाले ना भारी.
भारी झाले आता कोट्टा.
मान मान त्याला पाठी करायला लागायची ना.
आता बाजीला वैरण नाही, मोठी वैरण नाही आता. हो बघ काय त्याला काय झालंय साहेब?
अय हे हो माझी जाते हो.
तुम्हाला काय होतंय? कोण?
कॅल्शियम.
कॅल्शियम कॅल्शियम चालू आहे त्याला. अय बरं चला आता ही मॅट जरा इकडं ओढतो साहेबासनी. साहेब बसणार नाहीत मॅटवर. आणि लवकरच असले एक मॅट निळ आणणार आहे ते रायबाला आणि मॅट हिला रायबाच्या आईला.
दीदीच्या आत घेऊन येऊया म्हणजे आपल्याला
मी काय करते, तयारी करते, हाक मारते तुम्हाला.
चालतंय, अजून तयारी नाही झाली.
नाही अजून तयार मी आले.
चालतंय चालतंय.
हा.
इथे एक दाखवायला गौऱ्यांची पावलं.
आता नाही ना काय हे करायचं.
झालं झालं. श्रीशानं कुंकवाची पावलं उठवलेत, दुर्गानं समून हळदीची.
ताटच नाही ना का
काय ताट यात असते की इथंच आपल्याला संध्याकाळ आरती वगैरे करायला. माझं लक्षातच नाही की तुम्ही घरात आहे. तर ही अशी श्रीशानं दुर्गानं पावलं उठवले.
आत घेताना दाखवलं असतं का नाही?
मग तुम्ही आता मला लक्षात नव्हतं तुम्ही आता आहे ते. तशा गौरी आज घेतलेल्या आहेत.
काय करू, इथे जाणू का चिरायला लागलं?
हा हो.
गणपती बाप्पा.
मला वाटलं व्हिडिओ तयार झालाय.
नाही अजून एडिट चालू आहे अजून. तेवढा कोणाची कमेंट आल्या आज व्हिडिओ येणार आहे का नाही, जस्ट दिसली.
चालतंय, चला सोडा लवकर व्हिडिओ. हा दुसरी साबण आता. अगं नाही प्रेम, अजून अजून आल्यात आपल्या रानातली आणून दिली.
अजून भाज्या नीट करायचं चालते ते सगळे आपल्या रानातले
हो, ही आत्ताच्या आपल्या रानातली, मगाशी नीट केलेली, विकत आणलेली. बरं आता आम्ही गौरी उभा करून घेतो.
उभा केलेले उद्या दाखवायचे.
हा, उद्याच्या व्हिडिओ भाजी भाकरी तयार झालेली. हे सगळं उद्याच्या व्हिडिओ आजच की, पण उद्या शेअर करूया ना, आता कुठं होणार आहे.
म्हणजे भाजी भाकरी आज नव्ह का? हां
चला, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. तर आपल्या गणपती बाप्पाचं कसं आहे डेकोरेशन छाटछुटीत आपलं.
एकदम छान.
केलं.